एकदम पटकन, कमी वेळात, कमी खर्चात असे आपले नूडल्स तयार आहेत. हे आपले चायनीज नूडल्स आहेत. तुम्हाला जर शेजवान नूडल्स करायचे असेल तर फक्त ह्याच्यात शेजवान चटणी तुम्हाला ॲड करावी लागेल. तर हे नूडल्स तयार आहेत, पहा किती सुरेख झालेत. टेस्टला पण खूप अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण नूडल्सची रेसिपी पाहतोय. इझी, पटकन होणार आहे. जे चायनीजवर तुम्हाला भेटतं, चायनीज ठेल्यांवरती भेटतं, चायनीज रेस्टॉरंटमध्ये भेटतं. सिम्पल नूडल्सची रेसिपी पाहणार आहोत. खूप इझी आहे, पटकन आहे. याच्या आधी आपण चायनीजची एक रेसिपी पोस्ट केली आहे, ती म्हणजे मंचुरियन. ती सुद्धा मी लिंक व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ती सुद्धा जाऊन पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत सहा पहा. मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. नूडल्स बॉईल कसे करायचे, कोणती काळजी घ्यायची, काय काय ॲड करायचं, काय काय लक्षात ठेवायचं, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. हक्का नूडल्स बनवण्यासाठी मी हक्का नूडल्स घेतलेत, म्हणजे आपल्याला नूडल्स चायनीज नूडल्स बनवण्यासाठी मी नूडल्स घेतलेत. तर हे ड्राय नूडल्स आहेत. आता आपण हे कुक करणार आहोत. तर लक्षात घ्या, हे ना पहिलं आपल्याकडं हक्का नूडल्सचे पॅकेट बेस भेटायचं. तर ह्याच्यात कमीत कमी तीन ते चार माणसाचं पोट भरून ते खातील, फक्त नूडल्सच एवढे नूडल्स तयार होतात. त्याच्यामुळं जरी दिसताना ड्राय खूप कमी दिसले तर एक्स्ट्रा वाढवायचं नाही, कारण इतके होतात की पोट भरून खातील, खूप जास्त होतात तीन ते चार माणसांसाठी. तर हे आता आपण हे ड्राय घेतले. चला तर मग आता कुक करून घेऊया. आपण बॉईल करून घेणार आहोत, कुक करतोय. तर मी हे नूडल्स कुक करण्यासाठी मी पाणी बॉईल केलं आहे, एकदम व्यवस्थित कडकडतं गरम पाणी, उकळतं पाणी आहे हे. त्याच्यात आपण आता फक्त तेल ॲड करणार आहोत. ह्याच्यात मी तेल ॲड केलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हे हक्का नूडल्स आहेत आपले. इथं माझ्याकडे हक्का नूडल्स आहेत, ते असेच मी सोडणार आहे, मी तोडणार वगैरे नाही आहे. आणि ह्याच्यात भरपूर पाणी टाकलं आहे मी, इनफ पाणी टाकलं आहे. आता प्रत्येक हक्का नूडल्सच्या पॅटी पाठीमागं ते दिलेलं असतं त्यांनी कसं बॉईल करायचं, कसं कुक करायचं, त्या पद्धतीनेच ते कुक करायचं असतं. तर लक्षात ठेवा, तुम्ही जे हक्का नूडल्स जेव्हा घेऊन येचाल तेव्हा त्याच्या पाठीमागं दिलं आहे की ते कसे बनवायचे, कसे कुक करून घ्यायचे, तर त्या पद्धतीने तुम्हाला कुक करायचे. शक्यतो सगळ्यांची प्रोसेस ही सेमच असते, फक्त काही जणांत मीठ टाकलेलं असतं, काही जणांत नसतं टाकलेलं, एवढाच फरक असतो. हक्का नूडल्स मी मीडियम फ्लेमवरती कुक करणार आहे, कारण ते व्यवस्थित कुक झाले पाहिजे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं कुकिंगसाठी लागतात, लक्षात ठेवा. तर हे मीडियम फ्लेमवर मी कुक करून घेते. चला तर कुक करून घेऊया मग. जसं आपण बिर्याणीला प्रोसेस करतो ना, सेम तशीच असते, वेगळं काही नसतं ह्याच्यात. हे बघा, सुटायला सुरुवात झाली आता.
तर माझे नूडल्स एकदम व्यवस्थित झालेत. लक्षात घ्या, थोडेसे अनकुक ठेवायचे. म्हणजे जसं आपण बिर्याणीसाठी ठेवतो ना, ते एटी पर्सेंट कुक करतो किंवा सेवन्टी फाय पर्सेंट कुक करतो आणि twenty twenty five percent cook नसतात ते, त्या पद्धतीने. आता हे काढायचे, अशी शक्यतो गाळणी घ्या आणि त्याच्यात हे काढून घ्या, जेणेकरून पाणी व्यवस्थित नितळून जाईल. तर या पद्धतीने शक्यतो तोडायचे नाहीत, कारण नूडल्स आहे जस्ट स्ट्रिक स्टाईल बाहेर जसे भेटतात, हॉटेलमध्ये जसे भेटतात तसे खायचे असेल तर मग मात्र तोडायचे बिलकुल नाही, हे असेच खायचे. आणि इवन जे तुम्हाला मंचुरियनसोबत वगैरे जे खायला दिले जातात वरती कुरकुरीत नूडल्स, ते सुद्धा हेच असतात, फक्त ते एक दोन स्टेप करून फ्राय केलेले असतात, बाकी काही केलेलं नसतं. चला तर मी सगळे नूडल्स असेच काढून घेते. आणि ह्या आपले जे कुक नूडल्स आहेत त्याच्यावर लगेच गार पाणी टाकायचं, जेणेकरून त्यांचं कुकिंग स्टॉप झालं पाहिजे, ओव्हर कुक नाही झाले पाहिजे. चला तर मी हे गार पाणी ॲड करून घेते. हे माझे सगळे काढून झालेत. तर आता आपण नूडल्स बनवायला सुरुवात करतोय. शक्यतो नूडल्स करण्यासाठी मोहरीचं किंवा तिळाचे तेल वापरा, टेस्ट खूप भारी येते. आता सध्या मात्र मी ह्या दोन्हीपैकी एक पण नाही वापरते, मी जे माझं रेग्युलर यूजचं तेल असतं ते वापरते. चला तर मग ते मी तेल घेतलं आहे, पुरेपूर बरंचसं तेल घ्यायचं. चायनीज हे तेलाचाच खेळ असतो. इवन तुम्ही जर तुमच्याकडे जर आयर्नची कढई असेल मोठी घ्या. आणि चायनीज नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या गॅसला तीन बर्न असतात, त्याच्यातला जो सगळ्यात मोठा गॅस आहे, इवन आपल्या सगळ्या रेसिपी मोठ्याच गॅसवर शूट शूट होतात, तर इंडियन खाणं असतं ते जरा मोठ्या गॅसवर शूट होतं. चायनीज असलं तरी आपल्या इथे चायनीज हे हाय फ्लेमवर, कारण त्याला ओव्हर कुक करायचं नसतं, जस्ट टॉस करायचं असतं, त्याच्यामुळं हाय फ्लेमवर जास्त मोठी बर्नी बर्न गॅस जो आहे तुमचा त्याच्यावर तुम्हाला कुक करायचे, लक्षात ठेवा. तर मी तेल घेतलं आहे, आता आपण सुरुवात करतोय हक्का नूडल्स बनवायला किंवा चायनीज नूडल बनवायला. चला तर मग सुरू करूया. बनवण्यासाठी आपण भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या आहेत, तर इथं मी पत्ताकोबी घेतली, शिमला मिरची घेतली, कलरफुल अवेलेबल असेल तर खूपच ग्रेट काम. त्याच्यानंतर गाजर घेतलं आहे, गाजर मी स्लाइस करून घेतलं आहे, तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. इव्हन सगळ्याच भाज्या तुम्ही कट करून घेऊ शकता. कांदा घेतला आहे, स्प्रिंग ओनियन भेटला तर अतिउत्तम, मला नाही अवेलेबल झाला आज. त्याच्यानंतर इथं मी ग्रीन चिली घेतली आपली. त्याच्यानंतर अद्रक लसूण, अद्रक जर एक चमचा असेल तर लसूण तुमचा दोन चमचा असला पाहिजे, लक्षात घ्या. अद्रकपेक्षा लसूण जास्त जातं चायनीजमध्ये. चला तर मग आता रेसिपीला आधी सॉसेस पाहूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. हक्का नूडल्ससाठी सॉसेस कोणते पाहिजे तर माझ्याकडे इथं टमॅटो केचप आहे, त्याच्यानंतर सोया सॉस, व्हिनेगर आणि त्याच्यानंतर आपला रेड चिली सॉस, एवढे सगळे सॉसेस आहे. चला सुरू करूया आता रेसिपीला. तेल गरम झाले आता व्यवस्थित. तेल हे खूप गरम असलं पाहिजे एवढं लक्षात ठेवा, आणि गॅस हा मोठा असला पाहिजे. तर सगळ्यात पहिले मी इथं लसूण टाकतीये. खूप पटपट करायचं आपल्याला, सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्याच्यानंतर लगेच अद्रक टाकतोय आपण. अजिबात म्हणजे खूप ओव्हर कुक काहीच होऊ द्यायचं नाही ह्यातलं. त्याच्यानंतरून मी कांदा टाकतीये. त्याच्यानंतर रेड ग्रीन चिली आहे आपली, ती टाकतीये. तुमच्याकडे स्प्रिंग ओनियन असेल तर तो नक्की टाका, माझ्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर गाजर टाकतीये. तर थोडे मी स्लाइस केले तर थोडे मी चॉप केलेले असे दोन प्रकारचे टाकतीये. त्याच्यानंतरून ग्रीन शिमला मिरची आणि आपला कोबी टाकतीये. तर सगळं एक मिनिटात आपल्याला उलटा पालटा करून घ्यायचं ह्याचं. एक दोन ते दोनपेक्षा जास्त मिनटं किंवा दोनपेक्षा पण कमी मिनटं ह्याला आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. मिनटं आपले टॉस करून झालेत. आता सगळे सॉसेस टाकायचेत आपल्याला. थोडंसं मीठ टाका गरज असेल तर तुम्हाला. हे सॉस आपण टाकायला सुरुवात करतोय. तर मी तर सगळ्यात पहिले सोया सॉस टाकते एक चमचा. मोजून मी एक चमचाच टाकते. सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, खूप जास्त टाकायची गरज नाही. आणि कलर येत नाही म्हणून तर बिलकुल असं काही करू नका. खूप वेळा असं येतं होतं की कलर येत नाही म्हणून टाकलं जातं, तर तसं करू नका. त्याच्यानंतर विनेगर एक चमचा, त्याच्यानंतर टमॅटो केचप एक चमचा. तर इथं माझ्याकडे टमॅटो केचप आहे तो एक चमचा. ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्या. आता जर कलर हवाच असेल ना तुम्हाला तर एक थोडंसं लाल तिखट टाका, त्याने कलर खूप छान येतो. पण शक्यतो नका टाकू, ह्याने पल कलर हवा तसा येतो. पण लईच गरज असेल, आलाच पाहिजे कलर असं काही असेल तर मग टाका. तर हे दोन मिनटं सॉसेस असेच करून घेऊ आपण. आता हे माझं व्यवस्थित टर्न झालं आहे. आता आपण नूडल्स ॲड करतोय. नूडल्स आपण तयार केलेले हे व्यवस्थित थंड झालेत आणि ड्रायसुद्धा झालेत. लक्षात घ्या, ड्राय झाल्याशिवाय मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे थोडेसे ड्राय होणं महत्त्वाचं आहे. हे साईडला काढते. हे नूडल्स आपण ह्याच्यात ॲड करून घेतोय. गॅस मोठाच ठेवायचा आहे, तुम्हाला सांग सांगितलं तसं, लहान नाही करायचं. आणि हे नूडल्स टर्न करून घ्यायचे. तर मी सगळे आत्ता नाही करत आहे, मी थोडे साईडला ठेवलेत कारण मला क्रंची नूडल्ससुद्धा बनवायचे आहेत. तर ह्याला आता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. जर मिक्स होत नसतील तर दोन चमचे घ्या, मी जसे दाखवते तुम्हाला तसे. मिक्स होत नसेल तर सरळ दोन चमचे घ्यायचे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे हे. तर पहा या पद्धतीने असे मिक्स होऊन जातं नूडल्स व्यवस्थित. असं केल्यावर तुम्ही त्याच्यामुळं काही घाबरायची काळजी नाही. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स होऊन जातात. आणि ह्याला आता मोठ्या गॅसवरती हाय फ्लेमवरतीच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अजूनसुद्धा कलरच्या भानगडीत पडून तिखट जास्त वाढवायचं नाही, खूप पण तिखट नाही करायचे आपल्याला.
या पद्धतीने. तर हे पहा, सुरेख झालं. हवं असेल तर थोडंसं मीठ ॲड करू शकता. आधी लक्षात घ्यायचं, सॉसला पण मीठ असतं आणि बाकीच्या व्हेजिटेबल्सला आधी मीठ तुम्ही टाकलं असेल तर नूडल्सला पण मीठ असतं. या पद्धतीनं एकदम झटपट असे आपले नूडल्स तयार झाले. चला प्लेटिंग करून घेऊया. एकदम पटकन कमी वेळात कमी खर्चात असे आपले नूडल्स तयार आहेत. हे आपले चायनीज नूडल्स आहेत. तुम्हाला आजची आपली चायनीज नूडल्सची रेसिपी कशी वाटली, नूडल्सची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आणखी कोणता चायनीजचा डिशचा प्रकार किंवा वेगवेगळ्या गोष्टी पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया मग नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.